आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता पुणेकरांच्या सेवेसाठी डिमांड तो करो ही सेवा. पुण्यातील ODS demand tech solution LLP या कंपनीने नुकतेच 15 ऑगस्ट रोजी डिमांड तो करो या आपल्या ऑनलाईन सर्च प्लॅटफॉर्मच्या मोबाईल ॲप आणि वेबसाईटची सुरुवात केली आहे. या कंपनीचा हा स्टार्टअप व्यवसाय असून विधी शाखेचं शिक्षण घेणारी कंपनीची संचालिका कुमारी मेहेक मोमीन हिने अवघ्या 21व्या वर्षी ही कंपनी सुरू केली आहे. लोकांना गरजेच्या वस्तू होम सर्व्हिस माफक दरात उपलब्ध करून द्याव्यात, त्याकरता कोणत्याही मध्यस्थीची अथवा कमिशनची गरज नसावी, या उद्देशानं ही कंपनी उघडल्याचं मेहक यांनी सांगितलं. या स्टार्टअप कंपनीच्या संकेतस्थळावर सर्व प्रकारचे होम सर्व्हिस देणारे वेंडर उपलब्ध आहेत. या माध्यमातून अनेक उद्योजकांना स्थानिक पातळीवर व्यवसाय वाढवून रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याचा कंपनीचा मानस आहे. कंपनीकडे सध्या 3000पेक्षा अधिक वेंडर असून 50पेक्षा जास्त सेवा उपलब्ध आहेत. पुणे शहरातून सुरुवात केलेल्या या व्यवसायाला महाराष्ट्रभर सुविधा उपलब्ध करून देण्याचा मानस असल्याचं कंपनीच्या संचालिका मेहक यांनी सांगितलं. पुण्यातील सर्वात विश्वासार्ह होम सर्व्हिस प्लॅटफॉर्म बनवण्यासाठी, सेवा उद्योगात गुणवत्ता, विश्वासार्हता आणि ग्राहक समाधानासाठी मानक स्थापित करण्यासाठी आमची कंपनी कटिबद्ध असल्याचं मेहक यांनी सांगितलं. नागरिकांना सर्व प्रकारच्या सेवा उपलब्ध करून देण्यासाठी स्थापित कुशल व्यावसायिकांशी जोडणारी तसेच विश्वासार्ह बाजारपेठ तयार करून पुणे शहरात अशा प्रकारे गृहसेवा एका वेगळ्या प्रकारे क्रांती घडवत आहोत, असं मेहक यांनी ॲक्शन महाराष्ट्रशी बोलताना सांगितलं. डिमांड तो करो या कंपनीचा अधिक माहितीसह व्यवसाय वृद्धीसाठी त्वरित संपर्क करा www.demandtokaro.com. दूरध्वनी क्रमांक 8228002424, 8228002424. Action Maharashtra News, Pune.
कभी एसी खराब तो कभी नल टपकता है और कभी तो दरवाज़ा लॉक हो जाता है. घर में रोज कोई ना कोई परेशानी आ जाती है और फिर हम सोचते, अब इसके लिए कोई मिस्त्री कहाँ से लाए? अब फिक्र की कोई बात नहीं, क्योंकि डिमांड तो करो लेकर आया है एक स्मार्ट ऑनलाइन प्लेटफॉर्म, जहां आपको मिलेगी हर तरह की होम सर्विसेज, वो भी सिर्फ एक क्लिक में और वाजिब दामों पर.
Electrician, plumber, carpenter, painter, pest controller, cleaning worker, cook and catering services, CCTV installation और भी बहुत कुछ. अब काम रुकेगा नहीं, क्योंकि तुरंत मिलेगा प्रोफेशनल एक्सपर्ट, वो भी आपके बजट में. क्या आप भी इन सेवाओं में काम करते हैं? तो डिमांड तो करो ऐप पर खुद को रजिस्टर कीजिए और अपने बिजनेस को एक नई उड़ान दीजिए. आज ही डाउनलोड करें डिमांड तो करो ऐप गूगल प्ले स्टोर से या जाए www.demandtokaro.com. सिर्फ 3 आसान स्टेप्स में बुकिंग कीजिए. सेवा चुने, तारीख और समय तय करें और बुकिंग कंफर्म करें. कुछ ही देर में अनुभवी एक्सपर्ट आपके दरवाजे पर. इसलिए कहीं भी, कभी भी बस डिमांड कीजिए, डिमांड तो करो ऐप से.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.